हाय नमस्ते मंडळी, कसे आहेत सगळे? बरं आहे, आम्ही पण बरं आहे. आज आमच्या इकडं परडी भरायचा आहे, उपास सोडायचा दिवस आहे आज. काल 9 दिवस झालं आणि आज घट हलवून परडी भरायची आणि मग उपास सोडायचा. तर मग आमची तयारी सगळी झालेली आहे. पूजाने निवद बोनस सगळं घेतलंय, आवरलंय आम्ही आणि आता आम्ही जाणार आहे मंदिरामध्ये.
चल.
परड्या भरायच्या आणि मग उपास सोडायचा आहे. पूजा घेतलं ना सगळं निवद बोन? पंचफळ राहिले बघ, घ्यायचं घेतलंय का?
घेतलंय.
मग चला, प्रसाद घेतलाय का?
हो घेतलं.
चला मग निघूया आपण देवळामध्ये मेसायच्या. आधी घरच्या मंदिरात जायचंय आणि मग आमच्या गावचं ग्रामदैवत मेसाई मंदिरामध्ये परड्या बसलेल्या आहेत त्या, तिकडं जायचंय. आता यश दर्शन आईसोबत गेले ती पुढं आणि आम्ही दोघं आता निघणार आहे पाठीमागनं.
चला आता आलोय मंदिरात.
मग पूजा
आहो
कसं काय वाटलं 9 दिवसाचा उपवास? काय
चांगलं वाटलं त्याला, काय नाही, मला काय नाही फरक पडत.
होय नाही ना?
नाही, अजिबातच नाही.
मग हाय
काल ते मिरवणुकीनं पाय दुखायला लागले मग काय,
असं झालंय का? कालच्या मिरवणुकीनं पाय दुखायला लागले तिचं, किली अडकवतो की गळ्यात. आता पूजा नैवेद्य दावून घेणार आहे देवाला आणि मग परड्या भरायला जायचं या. नैवेद्य दावून घ्या. आज पीठमीठ पुन्हा भाजी असती या, आंबाड्याची भाजी असती बरं का. आज निवदाला मान आहे आंबाड्याच्या भाजीचा. मग पूजानं आंबाड्याची सुद्धा भाजी केलेली आहे आज निवदाला. सकाळ सकाळ तेवढं तिने कार्यक्रम केला, घरच्या आंबाड्याची भाजी कोणी तर नेल म्हणून तिनं आधी सकाळ जाऊन भाजी तेवढी तोडून आणली.
मग त्याचा मान आहे दसऱ्यात असतोच.
हा निवद बघा भरले ते तिनं. काय काय भरलं निवदावर?
केळी, भात, अजून आमटी, कुरवडी, भातावडी, भजी.
वा, घ्या निवद दावून घ्या आणि पाया पडा. तर मंडळी आज आमच्या इकडं आज पण आबाळ आलंय. मग अशी पाऊस सुरुवात व्हायला लागली होती पावसाला, पण थांबलाय मधीच. हे बघा भरपूर असं आबाळ आलंय, काळं निळं, आणि दाट शक्यता आहे पाऊस येण्याची. दाट शक्यता आहे, येऊ शकतो पाऊस. मला तर वाटतं येणारच आहे पाऊस 100%, कारण शिंगरं बी निघली ती, या शिंगरं निघली ती, पाऊस येतो. दरवर्षी ह्या दिवसात कधीच पाऊस नसतो पूजा, बरं का?
हम्म.
पाऊस निघून जातो. पडली का पाया?
हो पडली की.
चल मग.
गटाला ठेवायचं नाही हलवायचं.
हा गटाला निवड दावायचा, माळा उतरायच्या आणि निघायचं. या आशीर्वाद, सदा सुखी राहा. पाया पडते बायको, पण लय भांडते हो, काय करावं?
असतंय तसं.
तसं नाही, पण पाया रोज पडते माझ्या. काही माणसं चुकीच्या गोष्टी आपण सांगू, भांडणं करते, आमकं करते, पण तिच्या चांगल्या गोष्टी बी सांगणं गरजेचं आहे.
काय सांगायचं आहे तेव्हा चांगल्या गोष्टी?
दररोज डेली पाया पडते. काल मी तिची मजाच केली, मंदिरात आली, देवाच्या पाया पडली आणि माझ्या पाया पडते ती मला माहिती आहे, पळूनच गेलो मी घरी.
तुम्हाला नको वाटतं या. काय करायचं आता?
मग रुसून बसली, रुसली का हो, पाया पडून घ्यायचं नाही काय माझं? मग पाया पडली. हुशार आहे.
तर.
चला मग निघूया आपण मंदिरामध्ये. मले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावशी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी, जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. आता आरती वगैरे झालेली आहे आपली आणि आता आपण निघायचंय मेसाईच्या मंदिरामध्ये. घ्या सगळं आवरून, गाडीतच जावा.
बरोबर.
म्हणजे येताना पोरं बी आणू.
हम्म.
हं? <clears throat> येताना हेच दर्शनला बी आणायचे. गेले तिथं खेळायला, पोरं आहे ती, त्याच्यामुळं गेली ती, उडी हाणते ती, मजा वाटते त्यांना. घरी असल्याबरोबर बी नुसतं कोंडून कोंडून कोंडून, जरा बाहेर गेलं म्हणजे. त्यांना मागाशी सोडून आलोय, खेळा म्हणलं तवर आयुष करा. येतो आम्ही, येणार आहे परड्या भराय, तेव्हा तुम्हाला घेऊन येईन. काढवा गाडी. आम्ही आता आलेलो आहे मंदिरामध्ये आणि पूजा आता इथं निवद वगैरे भरणार आहे परड्यामध्ये. घ्या का, मंदिरामध्ये सगळ्या परड्या बसलेल्या आहेत त्या सकाळपासून. आणि हे आमच्या मेसाईचं मंदिर आहे भूताष्टी. यश दर्शन परड्याला ओवळते तर पैसे नाईट ओवळावं लागते तर परड्यांना. परड्या भरायचं झालंय बरं का पूजाचं. आता आम्ही मंदिर प्रदक्षिणा चालू आहे घालायला. आता पाठीमागं गोमुखला हे निवड ठेवायचं आहे. पाऊस सुरुवात झाला आहे. हा तर मंडळी, आता 9 दिवसाचं नवरत्न आणि 9 दिवसाचा उपवास सोडायला आम्ही बसलेलो आहे आता. पण उपवास सोडताना पहिल्यांदा काय खाणार आहे तर निवद. त्या देवीच्या निवदावरती उपवास सोडणार आहे. सुरुवातीला निवद खायचा आहे.
आता परडीमध्ये पूजाच्या बरंचसं निवद आलं होतं. आई बसलेली आहे तिथं. आणि त्या निवदामध्ये काय गोडवा निराळाच असतो. त्यातला गोडवा, त्यातली चव काय निराळीच असते. मग सुरुवातीला आधी निवद खाणार आहे आणि मग बाकी जेवणाला सुरुवात करणार आहे.
घ्या, आंबाड्याची भाजीच आहे.
भरीत रोडगा.
टिकली लागली ह्याला साडीची.
अगं निवद तुझ्या पुढचा ते सुखाचे दोन घास आणि त्यावर मी पुनवचा सोडीन उपास माई सोडीन उपास. आणि ह्याच्यावरती आंबाड्याची भाजी आणि निवद. तर मंडळी, 9 दिवसाचा उपास सोडतोय, या उपास सोडायला.
आई राजा उदे.
आई राजा उदय उदय सदा आनंदिता उदय बोल भवानी माता की जय. चल या मंडळी, चला जेवण करूया. तुम्ही पण उपवास सोडा आणि जेवण करा. धन्यवाद.